मंडळी नमस्कार, मी शिवाजीराव गायकवाड आणि तुम्ही पाहताय आवाज बहुजनांचा न्यूज. मागील 2 दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडीची अहमदपूर शहरामध्ये जिल्हा कार्यकारिणीची पत्रकार परिषद पार पडली आणि जिल्हा कार्यकारिणीने बालाजी पाटील चाकूरकर यांना पाठिंबा जाहीर केला आणि तेही वरिष्ठांच्या पत्राच्या सहीनुसार. मात्र आज वंचित बहुजन आघाडीची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे आणि आता लागलीच ती पत्रकार परिषद सुरू होणार आहे. नेमकं या पत्रकार परिषद काय निष्पन्न होतंय आणि पुढे काय घडतंय पाहत राहूया.
बालाजी पाटील कोणत्या पुरोगामी विचारसरणीच्या चळवळीमध्ये काम केले का? आम्ही मान्य करत नाही. ते एका स्पष्टपणे सांगायचं तर जातीवादी पक्षामध्ये आम्ही म्हणतो त्या काम केलं त्यांनी आणि त्यांना जर तुम्ही पुरस्कृत केलं, हे कुणाला विचारून केलं?
रामकृष्ण हरी विनायकराव पाटलांचा.
विनायकराव पाटील साहेबांना पाठिंबा दिलो असं जाहीर करतो.
रामकृष्ण हरी विनायकराव पाटलांचा.
तो हम भी शाहू फुले अंबेडकर संविधान को मानने वाले लोग हैं, तो हमने सबने मिलकर ये तय किया कि हम जो है तो विनायकराव पाटिल साहब को जाहिर पाठिंबा देंगे और दे रहे हैं.
रामकृष्ण हरी विनायकराव पाटलांचा.
मी रामेश्वर भाऊराव हक्की पाटील, वंचित बहुजन आघाडी चाकूर तालुका अध्यक्ष. आज रोजी आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की जो उमेदवार पुरस्कृत म्हणून आमच्या तालुक्याला दिलेला आहे तो आम्हाला मान्य नाही. यामुळे आम्ही जे आमचे आज रोजी ते हजर असलेले कार्यकर्ते सर्वांनी मिळून असं ठरवलेलं आहे की विनायकराव पाटील साहेबांना पाठिंबा द्यायचा आहे. पक्षामध्ये आमच्या जे काही आम्हाला मान सन्मान मिळाला नाही, त्या उद्देशाने जे कार्यकर्त्याची नाराजी होती ती नाराजी लक्षात घेऊन आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. 5 वर्षे पक्षातले कार्यकर्ते म्हणून काम करायचे आणि इलेक्शन जाहीर झाल्यानंतर आयता कोणीतरी उमेदवार आमच्या येऊन बोकांडी बसणार आणि करा आम्हाला मतदान म्हणणार, तर म्हणजे म्हणला तर हे असं आम्हाला चालणार नाही. आमचे बी काही विचार आहेत, उमेदवाराचे विचार आपल्यासोबत सहमत झाले पाहिजे. आम्ही प्रत्येक उमेदवारापाशी गेलोय पक्षाची उमेदवारी घ्या म्हणून, त्यावेळी आमचा कोणी म्हणजे उमेदवार वंचित कोण लढतो असं म्हणला नाही आणि म्हणजे ऐनवेळी पाठिंबा त्यांना जाहीर होतो आणि त्यांनी पुरस्कृत होते. जे कार्यकर्त्यावर सर्रास अन्याय आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही जे आज रोजी हजार कार्यकर्ते आहोत त्यांनी सर्व मिळून आम्ही विनायकराव पाटील साहेबांना पाठिंबा दिलो असे जाहीर करतो.
सर्वांना नमस्कार, जय भीम, जय वंचित. मी रंगनाथ वाघमारे, वंचित बहुजन आघाडी, चाकूर तालुका. मी वंचित बहुजन आघाडीमध्ये गेल्या 10-15 वर्षापासून सतत काम केलेलं आहे. चळवळ ही ग्रामीण भागापासून खरीच सुरुवात होते आणि ती चळवळ उभी करण्यासाठी ग्रासरूटवरच्या कार्यकर्त्यांना किती कष्ट सहन करावे लागतात हे सर्वांना ज्ञात आहे. आणि अगदी तन मन धन लावून आपल्या गरिबीच्या संसारातून ही चळवळ उभी केली आणि आजपर्यंत आदरणीय श्रद्धेय बाळासाहेबांच्या विचारावर अगदी म्हणजे श्रद्धा ठेवून, त्यांच्यावर विश्वास ठेवून, त्यांचं प्रत्येक शब्द प्रमाण मानून आम्ही कार्यकर्त्यांनी वाटचाल करत आलो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे आमच्या बहुजनांचेच, बौद्धांचेच नव्हे तर अख्ख्या बहुजनांचे ते श्रद्धास्थान आहेत. ते आजही आमच्यासाठी आदरस्थान आहेत. परंतु त्यांच्या परस्पर कुठंतरी पक्षामध्ये पाणी मुरते असं आम्हाला मनाला वाटायला लागलं. कारण गेली 5-7 वर्षे आम्ही काम केलं आणि ऐनवेळी अहमदपूर विधानसभेला अयोध्याताई केंद्रे नावाच्या भाजपच्या सभापती रनिंग असलेल्या त्यांना उमेदवारी घोषित केली. आम्ही त्यावेळेस सुद्धा प्रश्न केला की वंचितचा एकही पदाधिकारी तुम्हाला असा एबल भेटला नाही का? का केवळ पैसेवालीच पाहिजे म्हणून तर नवे नामक कशासाठी केलं हे? याबद्दल त्यावेळेस सुद्धा विरोध केला. विरोध पत्करून शेवटी अगदी मूग गिळून आम्ही पाठीमागे जाण्याचा प्रयत्न केला, गेलो. गेल्या वेळेस ते सहन केलं. लोकसभेला आमच्याकडे गारकर नावाचे नवीनच आले, त्यांना पक्षाचं काही देणं घेणं नव्हतं. निवडणुकीपुरते ते गारकर आले आणि गार करून गेले निघून. कालची लोकसभा आपण पाहिली असेल, उदगीरकर नावाचे माणूस आला, त्याचं पक्षाशी काही योगदान नाही. निवडणुकीपुरते ते 8 दिवस राहिले आणि 9व्या दिवशीच गायब झाले. मग चळवळ आम्ही चालवायची, रात्रंदिवस मेहनत घ्यायची आणि कोणतरी येऊन काहीतरी करून निघून जायचं आणि या चळवळीला गालबोट लावायचं, हे आम्हाला काही पटना झालंय. यावेळेस आम्ही सर्वांनी मिळून कार्यकर्त्यांनी एक विचार केला आणि सांगितलं, आम्ही आमचे म्हणणे जिल्हाध्यक्षाकडे, मराठवाडा अध्यक्षाकडे, सगळ्यांकडे, कार्यकारिणीकडे मांडले की उमेदवार देत असताना किमान कार्यकर्त्यांना विश्वासात घ्या त्या त्या विधानसभा मतदारसंघातल्या, कारण त्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी पक्ष उभा केलेला आहे. त्या भागामध्ये असलेला जो उमेदवार आहे तो एबल आहे का यांना माहित आहे.
तुमच्याकडे कोणतरी एखादा माझ्यासारखा येतोय, कोणतरी दलाल येईल आणि इकडे उमेदवार फलाना चांगला आहे म्हणून तुमच्याकडे देईल, हे चुकीचं होतंय आणि हे पक्षासाठी घातक आहे. त्यामुळं संबंधित दोन्ही तालुक्याचे या ठिकाणी विचार करावा. अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा विचार घेऊनच तुम्ही उमेदवार निश्चित करा अशी आम्ही विनंती केली होती. ठीक आहे, त्यानंतर ती आमची विनंती जरी मान्य नाही झाली तरी शेवटी आम्ही पक्षाला ॲडव्होकेट गजिले नावाचा हा जो माणूस आहे आमचा, MA LLM असलेला माणूस आहे, त्यांची उमेदवारी आम्ही पक्षाकडे दाखल केली होती. क्रियाशील सदस्यत्वाची त्यांची नोंदणी करून घेतली. गजिले साहेब आमच्या सोबत येत होता, त्यांची क्रियाशील सदस्यत्व नोंदणी करून घेतली. त्यांनी अगदी गेल्या 2-3 महिन्यापासून मतदारसंघामध्ये कामही केलं होतं आणि मग त्यांना आम्ही उमेदवारी द्यावी अशी विनंती केली होती पक्षश्रेष्ठीकडे, परंतु त्यांची उमेदवारी दिली नाही. काय झालं आम्हाला काही कळालं नाही, तरी आम्ही शांत होतो. कोणा देत असताना किंवा कोणाला पुरस्कृत करत असताना, पाठिंबा देत असताना किमान एखादा तरी कार्यकर्त्याला चर्चा होईल, काहीतरी होईल आणि त्यानंतर निर्णय घेतील असं वाटलं. परंतु कुठल्याही कार्यकर्त्याला विश्वासात न घेता, काही न करता अगदी जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की आम्ही बालाजी पाटलाला पाठिंबा दिला आणि पत्र घेऊन दिले. आम्ही परेशान झालो. त्याच्या अगोदर पत्रकार आपण सर्व सुज्ञ आहात. त्याच्या अगोदर एक 2-4 दिवसांनी एक आदरणीय श्रद्धेय बाळासाहेबांसोबत एक फोटो पडला होता, आपण पाहिला असेल. बाळासाहेबांचं त्या ठिकाणी भेट झाली, फलानं झालं आणि मग त्यावेळेस संबंध मतदारसंघामध्ये वावड्या उठल्या की त्यांना पाठिंबा मिळाला. त्या गोष्टी थोड्या लोप पावल्या न पावल्या, बाजूला सरकल्या. बाजूला सरकल्या त्यावेळेस आम्ही विचारात पडलो की भाजपाचे प्रदेश प्रमुख ते त्यांना कसं काय पाठिंबा द्यायला लागलेत म्हणून त्यावेळेस आम्ही विचारात पडलो. परंतु थोडी गोष्ट बाजूला झाली आणि थोडा आता कोणतरी एखाद्या म्हणजे अपक्षाला देतील, कुणाला देऊ आम्ही? आम्ही अनेक निवडणुका लढवल्यात, आम्ही अनेक निवडणुका पाहिल्यात, अगदी घरच्या भाकरी खाऊन आम्ही प्रचार केलाय अगदी, आणि त्याच पद्धतीने झालं असतं हरकत नव्हतं आम्हाला. परंतु हे जे आहे हे चुकीचं व्हायला लागलं. मग काल एक 2-3 दिवसाखाली भाजपचे ज्यांची वाढच RSS मधून झालेली आहे, ज्यांची मुशीच RSSची आहे, हे आम्ही चाकूरचे असल्यामुळं आम्हाला माहित आहे. बालाजी पाटील कोणत्या पुरोगामी विचारसरणीच्या चळवळीमध्ये काम केले का? आम्ही मान्य करत नाही. ते एका स्पष्टपणे सांगायचं तर जातीवादी पक्षामध्ये आम्ही म्हणतो त्या काम केलं त्यांनी, आणि त्यांना जर तुम्ही पुरस्कृत केलं हे कुणाला विचारून केलं? हा आमचा पहिला सवाल आहे. आणि मग तुम्ही गेल्या वेळेस रायदाताई केंद्रीकडे देऊन तुम्ही उमेदवारी दिली भाजपच्या, मध्यंतरी तो दुसरा आलेला गारकर उदगीरकर कुठल्या पक्षाचे की माहित नाही आम्हाला. हे काल आलेला लगेच लगेच विनायक आपलं बालाजी पाटील हे भाजपचे, मग तुम्ही नेमकं म्हणजे चाललंय काय? उमेदवार तुमच्याकडे ये होता माझ्याकडे नाही, ठीक आहे, तुम्हाला ह्या जरी उमेदवाराला नाही देऊ वाटलं तरी कमीत कमी आमचा पक्ष हा पुरोगामी विचाराचा पक्ष आहे. आदरणीय बाळासाहेबांकडे पाहत असताना लोक वेगळ्या भावनेने पाहतात, परंतु साहेबापर्यंत हा मेसेज जातो का न जातो याबद्दल आम्हाला ज्ञात नाही. त्यामुळं हे खालून कुठून तरी हे लिकेज व्हायला लागले का हा संशय यायला लागला वेळोवेळी. आणि म्हणून आम्हाला या बाबतीत नेहमी नेहमी ही कार्यकर्त्याची कुचंबणा जी आहे सहन होत नाही. आता खूप झालं, आता खूप झालं म्हणून आमच्या कार्यकर्त्यांची बैठकी बोलवले, अहमदपूरवाल्यांनी बोलले, आम्ही बोलवले. कार्यकर्त्यांनी सांगितले जर आमचं कोणीच ऐकत नसेल तर आम्ही पक्षामध्ये काम करून तर उपयोग काय? माझ्याकडे आज लेटर पॅडवर ते आहे का पाहू इकडं, त्याच्यावर जवळपास कार्यकारिणीतल्या 21 पदाधिकाऱ्यापैकी 16 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा पत्रावर सह्या करून दिलेलं पत्र आमच्याकडे आहे कार्यकारिणीमधल्या. मग मी वंचितचा फलाना म्हणून कोणतरी मुंडके दाखवण्याचं नाही, पण कार्यकारिणीतल्या कमीत कमी 15 ते 16 लोकांचे आमच्याकडे पाठिंबा त्यांनी दर्शवला, तुम्ही घेतला तो निर्णय योग्य असेल असं सांगितलं. म्हणजे बालाजी पाटील जे आहेत यांना पुरस्कृत करणे किंवा त्यांना पाठिंब्याचं पत्र देणं हे कुठल्याही पदाधिकाऱ्याला, पुरोगामी विचारसरणीच्या माणसाला आणि पुरोगामी चळवळीमध्ये काम करणाऱ्या माणसांना हे आवडणारं कृत्य नव्हे. म्हणून संबंध दोन्ही तालुक्यामध्ये असंतोष निर्माण झाला. काही कार्यकर्ते इतर बितर झाले, आम्ही चळवळ चालवायची आणि असं व्हायला लागलं म्हणून काही कार्यकर्ते दुसरीकडे कुठे कामाला गेले. काही जण भाजपच्या कुणाच्या एखाद्या पदा म्हणजे भाजपचे जे हे झालेले आहेत, भाजपमधून दुसऱ्या पक्षामध्ये उमेदवाऱ्या घेऊन फिरू लागलेले, त्यांच्या पाठीमागे गेले. जमल ज्यांचं जिकडे जमल तिथं ते कामाला लागले, कारण आम्हाला कोणीच विश्वासात घेत नाही अशा पद्धतीने काही कार्यकर्ते गेले. आम्हाला माहित आहे काही कार्यकर्ते अगोदर विनायकराव पाटलाकडे गेले, काही बाबासाहेब पाटलाकडे गेले, काही हाके साहेबाकडे गेले. अशा प्रकारे कार्यकर्त्यांची आणि काही अपक्षाकडे गेले. हे जे कार्यकर्ते मग ही जी आतापर्यंत आदरणीय श्रद्धेय बाळासाहेबांची चळवळ जी होती ती जिवंत ठेवण्याचं काम केलं आणि अशा प्रकारामुळे हे कार्यकर्ते इतर बितर झाले, त्यामुळे या ठिकाणी नुकसान होत आहे. आणि म्हणून आम्ही सामूहिकपणे आम्ही राजीनामे देण्याचं या ठिकाणी पहिल्यांदा आम्ही म्हणजे निर्णय घेतला सगळ्याच कार्यकर्त्यांनी. आणि मग बरेच कार्यकर्ते, आज कुठलाही कार्यकर्ता बालाजी पाटील चाकूरकरांनी काल एक व्हिडिओ टाकला होता का त्यांनी कार्यकर्त्यांनी असं केलं, त्याच्यामध्ये फक्त पदाधिकाऱ्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे चाकूरचा फक्त एक पदाधिकारी आहे, जे अधिकृत पदाधिकारी, एकच पदाधिकारी आहे. कुणी पाहावा तो व्हिडिओ काढून फोटो पाहून, एक पदाधिकारी आहे, कुणीही नाही. आणि उगी जिकडले तिकडले कोणतरी वाटावरण उभा करून मी फलाने केलं, हे जे सोंग ढोंग करण्याचे प्रकार आहेत ते आम्हाला मान्य नाहीत. आणि म्हणून आम्ही त्यांच्या आणि जरी काही असलं तरी आम्ही आतापर्यंत चळवत आणलेली पुरोगामी विचाराची, बाळासाहेबांच्या, श्रद्धेय बाळासाहेबांच्या विचाराची जी चळवळ आहे, वंचित बहुजन आघाडीची जी चळवळ आहे, ती या ठिकाणी कोणाचं तरी म्हणजे आम्ही हे भाजपवाल्यांचे आहेत दारावर आम्ही ती अर्पण करणार नाही. हा निर्णय प्रत्येकाचा आहे. त्यामुळं आम्ही त्यापासून अलिप्त राहून आज स्पष्टपणे आदरणीय पुरोगामी विचाराच्या ह्याच्यामध्ये काम करणारे विनायकराव पाटील आहेत, त्यांचे विचार आम्हाला पटतात. या सगळ्यापेक्षा दगडापेक्षा वीट मऊ म्हणतात ते. तशा पद्धतीने आम्ही आज रोजी आदरणीय विनायकराव पाटील हे जे सध्या राष्ट्रीय काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांना आम्ही त्यांच्या पाठीमागे जाण्याचा निर्णय घेतलाय आणि तो आम्हाला मान्य आहे.
रामकृष्ण हरी! विनायकराव पाटलांचा.
मैं मौलाना हाफिज बिलाल, अहमदपुर तालुका महासचिव। 2024 विधानसभा का इलेक्शन जारी है और हमारा यहाँ पर कोई कैंडिडेट इस मर्तबा नहीं दिया गया। बहुत सारे गांव के अंदर लोग पूछ रहे हैं कि मौलाना बताएं, हम किसका साथ दें, किसको मतदान करें और किसके साथ रहें। तो हमने बताया, इस मर्तबा वंचित बहुजन आघाड़ी को जो है तो यहाँ कैंडिडेट नहीं दिया गया। अहमदपुर तालुके के अंदर वंचित को मानने वाले बहुत लोग हैं, जिसके नेता बाला साहब प्रकाश अंबेडकर साहब हैं। तो अहमदपुर तालुके के अंदर बाला साहब प्रकाश अंबेडकर साहब को मानने वाले बहुत से लोग हैं और यहाँ पर इस मर्तबा अगर कैंडिडेट दिया जाता तो निकलने की उम्मीद थी, लेकिन पता नहीं अब ये बड़ों का जो भी सोच विचार होंगे उनकी जगह है। तो अब लोगों ने पूछा कि किसके साथ जाएं, किसको मतदान करें, क्या किया जाए। 10-15 दिन हो गए, जिला बॉडी के तरफ से कोई आदेश नहीं, किसको पाठिंबा दिया गया, किसको देना है, कुछ पता नहीं अभी तक, न किसी का फोन। तो हमने सोचा कि भाई लोग तो हमारे पीछे लगे हुए हैं, लोगों का जो है तो हम साथ में लेके चलते हैं लोगों को, और लोग हमारे भरोसे पे बैठे हुए हैं, उनको तो खाली नहीं छोड़ा जा सकता। अगर इनको छोड़ दिया जाएगा तो लोग बिखर जाएंगे, बाला साहब प्रकाश अंबेडकर साहब को मानने वाले लोग बिखर जाएंगे। तो हमने ये सोचा कि भाई लोगों को बिखरने नहीं दिया जाएगा और वंचित बहुजन आघाड़ी के अहमदपुर की यहाँ पे बहुत सारी टीम है, पदाधिकारी मौजूद हैं। हम सब ने राय मशवरा किया कि क्या किया जाए।
तो सबका यही फैसला हुआ कि शाहू फुले अंबेडकर संविधान को मानने वाले को हम जो है तो पाठिंबा देंगे, उनको मतदान करेंगे और पूरे जनता को साथ में लेकर चलेंगे और हम जनता को बिखरने नहीं देंगे। तो इसीलिए यहाँ पर जितने मौजूद पदाधिकारी हैं, यहाँ पर उपाध्यक्ष हैं, संगठक हैं और पूरी टीम यहाँ पर, आधे से ज्यादा टीम यहाँ पर मौजूद है। तो हम सब ने मिलकर ये तय किया है कि 2024 विधानसभा जो चालू है, उसके अंदर हम सब ने मिलकर ये तय किया कि हमको तालुके के अंदर विनायकराव पाटिल एक अच्छे कैंडिडेट नजर आए, शाहू फुले अंबेडकर संविधान को मानने वाले नजर आए, तो हम भी शाहू फुले अंबेडकर संविधान को मानने वाले लोग हैं। तो हमने सबने मिलकर ये तय किया कि हम जो है तो विनायकराव पाटिल साहब को जाहिर पाठिंबा देंगे और दे रहे हैं। जय हिंद, खुदा हाफिज, जय वंचित, जय संविधान।
कृष्णारी विनायकराव पाटलांचा विनायकराव.
शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या पक्षाच्या विचारसरणीला, यांची विचारसरणी तुम्हाला सगळ्यालाच माहिती आहे. जात, धर्म, भेदभाव असं काही नाही. त्यांच्या विचारसरणीला मान्य करून वंचितच्या सगळ्या पदाधिकारी, अहमदपूर असेल, चाकूर असेल, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आपले शरद पवार साहेब, शरदचंद्र शरद पवार साहेब यांच्या पक्षाचे कॅन्डिडेट विनायकराव पाटील साहेब यांना पाठिंबा जाहीर केला आहे आणि ती सगळ्याचे आभार मानतो आम्ही. तुम्ही सगळेजण आमच्यासोबत आलात. आपण सगळे मिळून काम करू, जातीभेद नष्ट करू, सगळ्याला न्याय देऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विचारधारा, संविधान ह्यांना साक्षी ठेवून आपण सगळ्यांनी काम करू, एवढंच बोलतो बस.